लोकसभा निवडणुकीचा माहोल तयार होत असताना सर्व राजकीय पक्षांमध्ये जागा वाटपाची शर्यत लागल्याचे दिसत आहे. महायुती आणि महाआघाडीत कुणाला किती जागा मिळणार यावर रोजच मॅरेथॉन बैठका होत आहेत. अशातच डबल महाराष्ट्र केसरी आणि सांगली लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले पैलवान चंद्रहार पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. कुस्ती क्षेत्रात काम करताना आम्हाला बोलून नाही तर करून दाखवायची सवय आहे. आता सांगलीचा विजय पक्का समजा, असे दंड थोपटत निवडणुकीआधीच पाटलांनी निकालही जाहीर केलाय. यावेळी पाटलांच्या कार्यकर्त्यांनी अबकी बार चंद्रहार अशा घोषणांनी मातोश्रीचा परिसर दणाणून सोडला. चंद्रहार पाटलांनी यंदाची लोकसभा निवडणूक लढवण्याचा चंग बांधला होता. यासाठी ते वंचितच्याही संपर्कात होते. मात्र महाविकास आघाडीत कोल्हापूर आणि सांगली जागांबाबत समझोता झाला. त्यानुसार काँग्रेसकडे कोल्हापूर आणि सांगलीची जागा ठाकरे गटाकडे आली. त्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना भेटायला बोलवले होते. तेथील चर्चेनंतर पाटलांना सांगलीतून उमेदवारी देण्यावर निश्चित मानले जात होतं. त्यानंतर सोमवारी चंद्रहार पाटलांनी अधिकृतपणे ठाकरेंच्या नेतृत्वात शिवबंधन हातात बांधले आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर चंद्रहार पाटील म्हणाले, उद्धव ठाकरेंनी एका शेतकऱ्याच्या मुलाला सांगली लोकसभेच्या दृष्टीने सन्मान दिलेला आहे. कुस्ती क्षेत्रात काम करताना आम्हाला बोलण्याऐवजी करून दाखवायची सवय आहे. अजून बरेच बाहेर यायचे असल्याने आता जास्त बोलत नाही. मात्र आजच सांगतो की महाराष्ट्रातून सांगलीचा पहिला निकाल लागलेला असेल, असे वचन देत पाटलांनी लोकसभेसाठी दंड थोपटले. त्यानंतर चंद्रहार पाटलांनी ठाकरेंना गदा भेट दिले. दरम्यान पाटलांच्या कार्यकर्त्यांनी अबकी बार चंद्रहार, अबकी बार मोदी की हार अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांवर शिवसेनेच्या लोकसभा संघटक पदाचीही जबाबदारी सोपवली आहे. ते म्हणाले, जनतेने आता निवडणुकीचे संकेत दिलेत. गदा आणि मशाल घेऊन सांगलीचा मर्द दिल्लीत पाठवायचा आहे. आता सभेसाठी सांगलीत येणार आहे. तुम्ही म्हणाल तेथे सभा घेणार. राज्यातील गद्दारांना आडवे करायचे आहे. देशातील हुकुमशाही संपवण्यासाठी तुमच्यासारख्या मर्द तरुणांची गरज आहे. चंद्रहार पाटलांना शेतकऱ्यांच्या गदेचे ओझे पेलायचे आहे, असे आवाहनही ठाकरेंनी केले.
मी माननीय उद्धवजींना विनंती करतो की आपण आपल्याला त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
आपल्या सर्वांचं मी मातोश्री आणि शिवसेनेमध्ये स्वागत करतोय. आणि आज खरंच माझी छाती अभिमानाने फुलून आलेली आहे.
छाती किती इंच झालं ते काय मी सांगू शकत नाही, कारण या मर्दाची छाती बघितल्यानंतर सांगलीत आता आपल्याशी लढण्याची कोणाची छाती होणार नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि आपण एकूण राजकारण बघतात की पक्षातून पळपुटे जे आहेत, नामर्द पळून जात आहेत, पण मर्द शिवसेनेत येत आहेत. कारण शिवसेना ही नेहमी मर्दांची संघटना आहे. मला मला मी लहान होतो त्यावेळेला आपले मारुती मानेसाहेब होते, ते घरी यायचे, बाळासाहेबांशी भेटायचे, बोलायचे, ते दिवस आठवले. आणि तीच परंपरा आज देखील कायम आहे. आज डबल महाराष्ट्र केसरी. आणि आता हे तुम्ही जे काय काय बोर्ड हातात धरलाय, म्हणजे हे अबकी बार झाल्यानंतर डबलचा किती पर होणार, ट्रिपल चौबर किती, पण या नुसत्या घोषणा देऊन नाही चालणार, जबाबदारी तुम्ही घ्यावी लागेल तुम्हाला. घेणार ना? तर चंद्रहारजी, तुम्हाला शिवसेनेमध्ये तुमचं स्वागत करतच आहे. बाकी त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली होती की तुम्ही काहीतरी संकेत द्या. आता संकेत काय लोकांनी ठरवलंच आहे, मी काय करू त्याला. जनतेने जनतेने एकदा संकेत दिल्यानंतर त्या पलीकडे संकेत काय द्यायचे? त्याच्यामुळे ही गदा आणि मशाल हे दोन्ही मर्दाच्या एक मर्दाच्या हातात शोभतात. आणि ही गदा आणि गदेबरोबर मशाल घेऊन आपल्याला सांगलीतनं एक मर्द दिल्लीत पाठवायचा आहे. जास्त आता मी काय बोलणार नाही, कारण सांगलीत बरीच वर्ष झाली मी काय आलेलो नाहीये. आता येणार. तुम्ही आखाड्यामध्ये काय बोलायचं त्याला, मातीला पाठ, हा बरोबर ना? तसं मी तर फिरतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे गद्दार आहेत त्यांनाच आता आडवं करायचंय. आणि त्या या हुकुमशाही विरुद्ध लढताना तुमच्यासारखे सगळे तरणे बाण, मर्द, पैलवान हे शिवसेनेत आलेले आहेत. भविष्य तुमच्या हातामध्ये, कारण संपूर्ण जनता आपल्याकडे अपेक्षेने बघते. त्यांना कळतच नाहीये की या सगळ्या हुकुमशाहीच्या काळात आपलं कोण आहे, आपल्यासाठी कोण लढतंय. आणि आजच्या या पक्षप्रवेशानंतर महाराष्ट्रातल्या जनतेला एक विश्वास अधिक दृढ झाला असेल की नाही, माझ्यासाठी लढणारे शिवरायाच्या महाराष्ट्रात आज देखील मर्द आहेत. आणि तोच मर्दपणा आता आपल्याला दिल्लीला दाखवावाच लागेल. आणि त्याच्यासाठी मी तर सांगलीमध्ये येणारच, तुम्ही म्हणाल तितक्या आणि म्हणाल तिथे मी सभा घेणारच, पण एक मात्र वचन मला तुमच्याकडनं पाहिजे, प्रचाराला मी येईन, नक्की येईन, विजयाच्या सभेला मला बोलवणार आहेत ना? बोलवणार म्हणजे विजय मिळवावाच लागेल, विजय मिळवावाच लागेल आणि त्याची जबाबदारी ही मी तर घेतलीच आहे, पण माझ्यापेक्षा तुमच्या खांद्यावरती अधिक आहे. त्या सगळ्या लढाईत तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि चंद्रहारजी, तुम्ही आता ही तुम्ही शेतकऱ्यांचा उल्लेख केला, ही गदा तुम्ही माझ्या हातात दिली, त्या गदेचं वजन आहेच, पण या शेतकऱ्यांच्या अपेक्षेची जी एक गदा आहे तिचं वजन कितीतरी अधिक आहे, खूप मोठं आहे ते, आणि ते आपल्याला पेलायचंय आणि ते पेलणं हे तुमच्या मजबूत खांद्याला शोभेलचं आहे. तर ती जबाबदारी सुद्धा मी तुमच्यावरती देतो आहे आणि तुम्ही चला पुढे, आपण सगळे सोबत आहोत. त्याचबरोबरीने सांगली जिल्ह्यात नितीनजी, बाकी जनतेने काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. आपल्या शिवसेनेच्या लोकसभा संघटकपदी मी चंद्रहार यांची आज नेमणूक करतो आहे. पुढची जी काय वाट आहे ती तुम्हाला अधिक सोपी होईल. सध्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरोखर आनंद होतोय शिवसेनेत प्रवेश केल्यावर, कारण बरेच दिवस बरेच वर्ष आदरणीय उद्धव साहेबांच्या कामाचा मी खरोखर फॅन होतो आणि आज खरोखर या परिवारामध्ये मला सामील होण्याची संधी मिळाली. खरोखर मी भाग्यवान समजतो.
सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जवळपास आता निश्चित झालेली आहे. कशा प्रकारचं नियोजन असेल समोर?
तो संपूर्ण मेसेज उद्धव साहेबांनी त्यांच्या भाषणातून दिलेला आहे, त्यामुळे मी त्यावर जास्त काही बोलणार नाही. पण येणाऱ्या काळामध्ये हे तुम्हाला सर्वांना दोन ते तीन तीन दिवसात महाविकास आघाडीची यादी जाहीर होईल आणि त्यातनं आपले पूर्ण स्पष्ट होईल सगळ्या गोष्टी.
संजय काका उमेदवार असतील तर कशा प्रकारची रणनीती असेल?
ते मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही. समोर कोण येणार आहे, काय होणार आहे याविषयी मी काही सांगू शकत नाही, पण मी मैदानात आहे हे शंभर टक्के आहे.
जे सध्या खासदार आहेत त्यांच्या विरोधात नाराजी
त्याविषयी मी काहीच बोलू शकत नाही, कारण काय आजपर्यंत खरोखर अजून उमेदवारच घोषित झालेले नाहीत. म्हणजे आमच्या सांगलीचे नाही, संपूर्ण महाराष्ट्रातले असतील, महायुतीचे उमेदवार घोषित झाले नाही, त्यामुळे मी काही त्याविषयी बोलू शकत नाही.
आपली उमेदवारी निश्चित झाली आहे, काय वाटतं किती मतांनी विजय आपला होईल?
मी आकड्यात सांगणार नाही तुम्हाला, पण मी मगाशी सांगितलं, महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्याचा माझ्या विजयाचा आणि शिवसेनेच्या विजयाचा, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या विजयाचा असेल.
काय म्हणला? मी गेली दोन वर्षे झालं जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटरचा माझा मतदारसंघ आहे, पण प्रत्येक गावामध्ये कुठलंही गाव राहिलेलं नाही की ज्या गावामध्ये मी गेलेलो नाही. असे दोन ते तीन वेळा मी ह्या दीड ते दोन वर्षात सामाजिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, अशा प्रत्येक गोष्टी घेऊन मी रक्तदान, आर्मीसाठी रक्तदान हा एक वेगळा प्रयोग घेऊन मी प्रत्येक गावागावामध्ये गेलो, कारण आजपर्यंत आर्मीसाठी रक्तदान कुणी केलेलं नाही. गोवंश संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा असतील किंवा माझ्या कुस्ती क्षेत्रातल्या तालमीचा विषय असेल, हे अनेक विषय, सामाजिक विषय घेऊन मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये गेलेलो आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि त्या प्रतिसादाच्या जोरावर मी आज इथं ठामपणे सांगू शकतो की महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्यातच लागणार.
कुस्तीची मैदानं, कुस्तीचे अनेक मैदानं मारलेले आहेत. पहिले राजकीय मैदान होतं, यामध्ये देखील जे मैदान मारले.
नाही, ह्यापूर्वी मी सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक दोन हजार सात साली निवडून आलेलो आहे. त्यावेळी वयाच्या बावीसाव्या वर्षी मी माझं स्वतःचं मतदान स्वतःला करून समोर तीस वर्ष निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मतांनी पराभूत केले. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन आहे. अगदी ज्या वयात बघायला मिळत नाही त्या वयात मी ती पदं भोगलेली आहेत, त्यामुळे मला ह्या गोष्टी काही नवीन आहेत. राजकारणातलं असेल किंवा कुस्तीतलं मैदान असेल, प्रत्येक वेळी मी मारत आलोय आणि इथून पुढे पण मारणारच. ओके.